नमस्कार मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरीचे मैदान चालू आहे आणि या मैदानावर बकासूर आणि सुंदर त्यांच्या विरोधात रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि सर्जाचा पैरा तेजा यांमध्ये गटाला अतिशय अटीतटीची लढत पाहावयास मिळाली. तर मित्रांनो, यामधून बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर यांनी गट पास केलेला आहे आणि सर्जा आणि तेजा हे थोड्या फरकामध्ये मागे राहिले. एकूणच तीन गाड्यांमध्ये अतिशय अटीतटीची लढत झाली आणि यामध्ये बकासूर आणि सुंदर हे गट पास झालेले आहेत, तर सर्जा व तेजा हे गटाबाहेर गेलेले आहेत. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचे स्वप्न होते बकासूरला मात द्यायची, परंतु ते या मैदानावर सुद्धा अपयशी ठरलेले आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा.